नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आदियोगिनी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आलेली आहे आता टेरेस गार्डनमध्ये आणि मला तुम्हाला दाखवायची आहे गावरानी आळूची डाळीमधली मोकळी भाजी. आणि गच्चीवरची ही पानाची लागवड कशी केली वगैरे याचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला श माझ्या आदियोगिनी चॅनलवर तुम्हाला टाकलेला आहे. आता आपल्याला हवी तेवढी पानं आपण काढून घेणार आहोत. आता या पानांची काढणी म्हणजे काय, झाडाला दोन पान, एक पान निघालं त्याच्यामधलं एक पान त्याचं कट करून घ्यायचं. अगदी कोवळी पानं आहेत ही आणि गांडूळ खतावर असल्यामुळे त्याची वाढ अगदी जोमात होते. आपल्याकडे दोन्ही पण पानं आहेत, वडीची पण पानं आहेत, कोकणपर्णी आळू पण आहे आणि हा देशी आळू पण आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवत आहे भिजल्या डाळीमधली सुखी आळू पानांची भाजी. अगदी सुटसुटीत आहे, सोपी आहे, तुम्ही अगदी प्रवासात पण नेऊ शकता. बघूयात आपण रेसिपी. याच्यामध्ये फक्त तेलाचा वापर थोडा जास्त टाकायचा आहे. हां, याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. इकडे दाखव. साहित्याच्यासाठी लसण, आपल्या आवडीनुसार मिरची, आळूच्या पानाचं करत आहोत त्याच्यामुळे मी एवढी चिंच घेतलेली आहे याला वाटण्यासाठी. हे आपण सगळं वाटण करणं करून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये मी टाकत आहे एक चमचा भरून जिरं. जिरं थोडं जास्त टाकायचं. हे आपण वाटण्यासाठी घेते. आता आपण फोडणी करत आहोत याची. तर तेल तापतंय आपलं, व्यवस्थित आपल्याला तापलेलं आहे. प्रथम आपण टाकत राई, राई पूर्ण तडतडलेली आहे. आज आपण टाकत आहोत जिरं, तीन ते चार पाकळ्या कट केलेला लसण. आता आपण गॅस करत आहोत थोडा एक वर. आता हे आपण जाडं भरडं लसण, जिरं आणि मिरची याची जी पेट, आता हिरवी मिरची असली तर बेटरच आहे, पण हिरव्या मिरच्यातल्याच लाल मिरच्या, आता मिरच्या थोड्या संपल्या होत्या म्हणून. आता हे जोपर्यंत परतवत आहे टाकत आहे दोन चमचे हिंग. हिंग थोडा जास्त टाकायचा कारण याला आपण चणा डाळ वापरणार आहे. हे व्यवस्थित परतय, हे दाखवते. याच्यासाठी मी जवळजवळ पंधरा पानं गावरानी आळूची घेतलेली आहेत. साईज पण मोठी आहे, ताजी आहेत आणि घरची आहे ते दाखवलं मी तुम्हाला. हां, फक्त मी देठं काढून घेतलेली आहेत अगदी हाताने आणि याला असं जेवढं जर आता ह्या फोडणीमध्ये आपण चिरलेली आळूची पानं टाकत आहोत. सांगितल्याप्रमाणे ही पंधरा पानं आहेत, ती शिजून दमणारच आहेत. अगदी ताजी पानं आहेत. आता ही आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि ही आळूची रेसिपी आहे. हे पानं खाजरे नाही आहेत तरी पण मी यांच्या वाटणामध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे चिंच घेतलेली आहे. आपण वाटलं जाडं भरडं लसण, मी मिरची, लसण आणि जिरं आणि प्लस याची थोडीशी एक तीन चार याची हे एक इंचाची चिंच, आपली वाळलेली चिंच असते, याचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि मी हे छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित आपण हे झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची ह्या पानांना. चना डाळ भिजत घातलेली आहे एक दोन तास. आणि प्रवासात जर आपल्याला चना डाळीपासून केलेलं सुकं कुठलं न्यायचं असलं त्याच्या आपण थोडासा चिमूटभर सोड्याच्या पाण्यामध्ये डाळ भिजत घालायची की ती लवकर खराब होत नाही. मग हे साध्या पाण्यामध्ये घातलेली कारण ही तूर्त खायची आहे भाजी आपल्याला. आता ही पाणी न लावता नुसती मिर डाळ मी फिरून घेणार आहे.
या पानांचा रंग जास्त बदलू द्यायचा नाही, कारण ते डाळीबरोबर भरपूर शिजणार आहेत. आता ही डाळ मी मिक्सरला लावून घेतलेली आहे. ही डाळ याच्यामध्ये मी टाकत आहे. हरभऱ्याची चणा डाळ, लसण जिऱ्याची मोहरीची फोडणी दिली, हिंगाची, पानं धुवून टाकलेली आहेत मध्यम आकाराची पंधरा. त्याच्यामध्ये तेलामध्ये प्रथम मी लसण, जिरं, थोडीशी चिंच, आळूचं असल्यामुळे आंबट काही चवीला होणार नाही आहे, पण हा जो खाजरेपणा याचा जाण्यासाठी आपण जे टाकलेला आहे ती चिंचेचा वापर केलेला आहे. थोडासा अगदी दोन इंचांचे एक तुकडा टाकलेला आहे. याच्यात हळद टाकतो आपण. हीच डाळ आपण दोन बॅचमध्ये काढून घेतलेली आहे. जेवढी जमेल तेवढी बारीक करायची. थोडासा त्याच्यामध्ये भरड त्याच्यामध्ये राहील याचा प्रयत्न करायचा आहे. आपण याच्यात पाणी वापरणार नाही आहे. आता हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही याचं पाटोडी जशी थापतो ना आपण तसं अगदी थापूनसुद्धा अगदी चविष्ट आणि पटकन होणार. आपण आळूच्या पानाची वड्या वगैरे ज्या तळून घेतो ना त्याच्यामध्ये त्याचा हिरवेपणा अजिबात शिल्लक राहत नाही, किंवा जी फतफत म्हणून जी भाजी करतो आळूचं त्यालाही भरपूर रेसिपीला वेळ लागतो. प्रत्येकाची काय म्हणतात टेस्ट आणि क्वालिटी याच्या त्याच्या ठिकाणी. आता माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते बघा. डाळीच्या पिठाची कुठली रेसिपी चांगलीच होते, पण त्याच्यामध्ये आता आळूच्या वेगळा चव येणार आहे आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मापूनच टाकायचं, कारण सुकी क्वांटिटी किती होते हे माहीत नाही. पण याच्याने काय होईल, आता याला पाणी सुटेल. जो आपण हे टाकलं आहे ना, डाळ पण निथळून घेतली आहे, पानं पण स्वच्छ धुवून निथळून घेतलेले आहेत, व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. फक्त याचं एकच आहे, हे मंद आचेवर पाहिजे तेवढं होऊ द्यायचं. आणि याला जर तुम्हाला थापून पाहिजे असेल ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजू द्यायचं, आपण पाटोडा करतो ना तसं. आणि मग याच्यामध्ये परत थोडंसं सुकं पीठ टाकायचं, म्हणजे कणी पण लागणार याची, भरड पण लागणार दाताखाली. आणि मग ते नंतर तुम्ही थापून घेणार. आता मी बघते हे शिजल्यावर थापता येतं आहे का म्हणून. आता याच्याला याला मी पूर्ण झाकून स्टीम होऊ देणार आहे. पण याला थोडंसं छेद असावा, कारण मग ते पूर्ण वाफ गेली आतमध्ये कोंडली की त्या पानांचा रंग हिरवा राहत नाही. आता आता मी पूर्ण कवर करून ठेवलं आहे, कारण त्याला मला कच्ची डाळ शिजवण्यासाठी याचं स्टीमची आवश्यकता होती ना, म्हणून पूर्ण कवर करून एक मंद गॅसवर पाच मिनटं ठेवलेलं आहे.
जशी जशी थंड होणार तशी तशी ही मोकळी होणार आणि तुम्हाला पा ताटात पानामध्ये लावताना जर आकर्षक वा मोकळं नको असेल तर ह्या स्टेजवर हे असं व्यवस्थित प्लेटला थापून घ्यायचं आहे तेल लावून, जसं पाटोडी लावतो ना आपण. आज मला काही थापण्याची गरज नाही आहे, घरगुती भाजी केलेली आहे मी. हां, आणि त्याच्यात तुम्ही व्यवस्थित काप करून ताटाला वड्या एक दिवस त्या पण दाखवेल मी. तर ही अशी आपली भिजल्या डाळीतल्या आळूपानाची मोकळी भिजल्या डाळीतल्या आळूपानाची मोकळी भाजी, फक्त लसण, मीठ, मिरची, जिरे घालून तयार केलेली भाजी आपली अप्रतिम त चवीची तयार आहे. आपण याच्यामध्ये पाहिजे तेवढी पानं घालू शकतो. वडीपेक्षा अगदी सुटसुटीत आहे आणि पातळ भाजीपेक्षा पण चविष्ट आहे. तर मैत्रिणींनो, चाखून बघा, करून बघा आणि please share, like and subscribe. Thank you.